नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे चोपन्न क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे अडोतीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे आंबेजोगाई, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चार हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे एकोणसाठ रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.